दि अंबिका महिला सहकारी बँकेच्या पाचव्या नागापूर येथील शाखेचं उद्घाटन आणि महिलांसाठी कायदेविषयक मार्गदर्शन कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, संस्थापिका प्राध्यापिका मेधाताई काळे, अध्यक्ष ॲडव्होकेट शारदाताई लगड, नगरसेवक ॲडव्होकेट राजेश कातोरे, अशोक बडे, डॉक्टर सागर बोरुडे, दत्ता पाटील सप्रे, मोहन कातोरे, विलास तनपुरे, हनुमंत कातोरे, सरपंच विजय शेवाळे, बाळासाहेब काळे, संचालिका प्राध्यापिका पुष्पा मरकड, आशा मिस्किन, संध्या जाधव, पुष्पलता वाघ, सुमन गोसावी, शांता मोरे, भारती आठरे, सविता गांगर्डे, सरोजिनी चव्हाण, शोभा खरपुडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश गायकवाड, शाखाधिकारी विजया पाटील, सेवक प्रतिनिधी सुभाष मस्के, निलेश जगताप, रोहिणी शेळके, अजित लोंढे आदी उपस्थित होते. मान्यवरांनी बँकेच्या यशस्वी वाटचालीचं कौतुक केलं.
त्यामुळं तुम्हाला आम्ही सगळ्या सहकार्य करण्याची, मदत करण्याचं काम नक्की निश्चितपणे करू. फक्त आमच्या महिला भगिनीला त्यामधून जास्तीत जास्त कसा लाभ मिळेल, त्यांचं कुटुंब चांगलं कसं चालेल आणि त्या कुटुंबाला सहकार्य करण्याचं, मदत करण्याचं काम कसं होईल, हीच अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याकडून करतोय. आणि आपल्या बँकेला मी माझ्या वतीने मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला काही गरज पडली तर आमच्या बँकेच्या 10,000 कोटी रुपयाच्या ठेवी आता तुम्हाला जी काही कॅश क्रेडिट लागेल ती मदत करण्याचं काम आम्ही करू. कारण आज जिल्हा बँकेचं चेअरमन पदाची तुमच्या सगळ्याच्या कृपेने मला संधी मिळाली. शेतकऱ्यासाठी आम्ही करतोय, कारखानदारासाठी करतो आणि ज्या ज्या संस्था तुम्हाला सांगतो का बँका कॅश क्रेडिटला काही अडचणीला मदत मागत असतात त्याला सुद्धा मदत करण्याचे काम आपण करतो.
या आज कुठेतरी चांगल्या पद्धतीने महिलांना दिशा देणारी बँक निर्माण झाली आहे. आणि म्हणून आता इथून पुढच्या काळामध्ये एखाद्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी मंडळ असतात, काम करतात, महिला काम करतात, तर ते येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगतो तुमचं काम पाहून त्या निश्चित तुमच्या बँकेचा आढावा घेण्याकरता महिला येत राहतील, तुमचं मार्गदर्शन घेण्याकरता येत राहतील की कशा पद्धतीने एक सिस्टम उभा केलं. आज आपण पाहतो की बँकेमध्ये कर्ज घ्यायचं म्हटलं तर लोक आपल्याकडं वेगळ्या पद्धतीने येतात, विनवणीच्या पद्धतीने येतात, कोणतरी एखाद्याला मध्यस्थी घालतात, पण भरायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो ते माणसं सुद्धा सापडत नाही. त्यामुळं हे आता पुरुषांमध्ये घडतंय, पण महिला असून सुद्धा तुम्हाला सांगतो की किती काटेकोरपणे या बँकिंग क्षेत्राचं काम तुम्ही चालवलंय, एक आदर्श बँक काम चालवलंय, हे खरं तर आज समाजामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतंय.
पण ही बँक महिलांबरोबरच पुरुषांना सुद्धा ठेवी ठेवण्याची मुभा देते, कर्ज देते, ही खूप कौतुकाची बाब आहे. त्यासाठी तुमचं पुनश्च एकदा खूप खूप कौतुक. मी जिल्हा न्यायालयामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाची सचिव म्हणून कार्यरत आहे. महाराष्ट्रातल्या तसंच देशभरातल्या प्रत्येक न्यायालयामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण असा एक विभाग आहे आणि हा विभाग सामाजिक दायित्व पेलण्याचं काम करतो.
सर्व जनतेच्या कायदेविषयक जाणीवा आणि नेणीवा प्रगल्भ करण्याचं काम या विभागातर्फे केलं जातं आणि या विभागाची प्रतिनिधी म्हणून यामुळेच मी या सामाजिक उपक्रमाला आपल्यासमोर हजर आहे. शारदाताईंनी विनंती केल्याप्रमाणे की महिलांना फक्त आम्ही आर्थिकदृष्ट्या निर्भर करू इच्छित नाहीत, तर त्यांना कायदेविषयक सुद्धा निर्भर करण्याची आमची इच्छा आहे, म्हणून तुम्ही थोडंसं कायदेविषयक बोला अशी त्यांची विनंती होती. आणि खरं म्हणजे ही मुभा या ठिकाणी जी मिळालेली आहे त्या संधीचा मी या ठिकाणी पुरेपूर वापर करणार आहे.
4 जानेवारी 1988ला अंबिका महिला बँक ही सुरू झाली. अहमदनगर जिल्हा सहकार क्षेत्रात आघाडीवर होता, पण या ठिकाणी स्वतंत्र महिला बँक नव्हती. म्हणून माझे सासरे कैलासवासी बाळासाहेब काळे, तसंच कैलासवासी श्री यशवंतराव काळे, कैलासवासी रामनाथजी वाघ, कैलासवासी लता कुलकर्णी यांनी प्रेरणा दिली आणि महिला बँकेची स्थापना करण्यास प्रोत्साहन दिलं. त्यावेळेला संपूर्ण शहराचा सर्वे करावा लागला की महिला किती आहेत, उद्योजक किती आहेत, नोकरीवाल्या किती आहेत, हे सगळं करून तो सर्वे रिपोर्ट नगरला DDR ऑफिसला द्यावा लागला, नाशिकला द्यावा लागला, पुण्याला द्यावा लागला. तिथून तो मुंबईला गेला आणि मग मुंबईला तो मान्य होऊन 9 डिसेंबर 1987ला अंबिका महिला बँकेला लायसन्स मिळालं, परवाना मिळाला आणि बँक सुरू झाली. मग जागा पाहणं, स्टाफ नेमणं ही सर्व कामं आम्ही महिलांनी केली. माझ्या 15 महिला संचालिका आहेत, त्या सगळ्यांनी मिळून खूप काम केलं. ठेवी आणल्या, कर्ज आणली आणि बँक सुरू झाली. आज बँकेची 5वी शाखा या ठिकाणी सुरू होते. बालिकाश्रम, माळीवाडा, सारसनगर, पाईपलाईन रोड या ठिकाणी 4 शाखा आहेत. आता ही 5वी शाखा सुरू होते आणि या ठिकाणी सभासदांचा किंवा एकूण लोकांचा, महिलांचा खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि निश्चितच ही बँकसुद्धा भरभराटीला येईल. बँकेच्या जवळजवळ 92 कोटी ठेवी असून 55 कोटी कर्ज वितरण आहे. आम्ही 13% डिव्हिडंड दिलेला आहे आणि अशा प्रकारे ही बँक जी आहे ती उज्ज्वल स्थितीत. बँकेला 9 राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत, एक राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे आणि या सर्व आम्ही महिला हे काम करतो आणि या सगळ्या महिला भगिनी ज्या आहेत त्या एकजुटीने हे काम करत आहेत.
आज आमची अंबिका महिला सहकारी बँक 1988ची स्थापना आहे आणि त्यानंतर उत्तरोत्तर प्रगती करत असताना बँकेने 1, 2, 3 नव्हे तर आज 5व्या शाखेचं उद्घाटन आहे. आणि हे करत असताना आम्ही महिलांनी महिलांच्यासाठी स्थापन केलेली बँक आणि त्यातून अनेक महिलांचे संसार उभा राहिले. भाजीवाल्या बाईपासून तर उद्योजक महिलांपर्यंत आम्ही कर्ज पुरवठा केला आणि कर्ज पुरवठा करत असताना वसुली आणि डिपॉझिटकडे लक्ष देऊन सगळा समतोल राखून आज आमच्या बँकेचा NPA ratio 0% आहे. बँकेचं गेल्या 9 वर्षापासून अवर्ग आहे, अनेक पुरस्कार प्राप्त आहेत आणि नुकताच आमच्या बँकेला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार असोसिएशनचा पहिला नंबरचा पुरस्कार बँकेला मिळालेला आहे. आणि आज आम्ही अभिमानाने सांगू शकतो की फक्त महिलांनी महिलांसाठी ही बँक स्थापन केलेली नसून ही बँक पुरुषांकरताही इथून पुढे आम्ही त्यांनाही कर्ज देणार आहोत. आणि हे कर्ज वितरण करत असताना आमचं पूर्ण लक्ष असतं त्या महिलांनी, अनेक महिलांचे संसार त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. आमची सगळी टीम, सगळे कर्मचारी असतील, आमच्या सगळ्या संचालिका भगिनी असतील, आमच्या संस्थापिका मेघाताई काळे असतील, वाघताई असतील, जाधवताई असतील, मरकडताई असतील, या सगळ्या फाउंडर मेंबर आहेत. आणि यांनी फाउंडर मेंबर एक एक हे गोळा केले आणि एक एक सभासद गोळा करून अगदी शून्यातून याची स्थापना करत असताना अनेक महिलांच्या त्या उपयोगी पडलेल्या आहेत. आणि अशा हे काम चालू असताना आम्ही सेकंड फळीत आमची एंट्री झाली आणि आम्हाला त्यांचं खूप महत्त्वाचं मार्गदर्शन मिळालं आणि अगदी सचोटीने आम्हाला आमचे व्यवस्थापक आदरणीय गायकवाड साहेब यांचं पण फार मोलाची कामगिरी त्यांनी केलेली आहे आणि त्यांचंही कौतुक आहे. सर्व कर्मचारी वर्ग, सर्व संचालक वर्ग, फाउंडर मेंबर, आम्ही सगळे एका कुटुंबासारखे इथे राहतो आणि एक कुटुंबात जसं स्त्री संसार करते तसा आम्ही सगळ्या महिला भगिनी ह्या बँकेचा संसार चालवतो.
या ठिकाणी आम्ही वेगवेगळे उपक्रम सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये राबवले. ज्या महिला गृहोद्योग करतात त्यांच्या मालाला किंमत मिळावी, त्यांना माल विक्री करता यावा यासाठी आम्ही प्रदर्शनं भरवली सुरुवातीच्या काळामध्ये. सकाळ महोत्सवामध्ये सुद्धा आम्ही भाग घेतला आणि तिथेही आमचे स्टॉल लावले होते, म्हणजे जेणेकरून बँक ही सर्वांच्यापर्यंत पोहोचेल असा नेहमी आम्ही प्रयत्न केलेला आहे. आजही आमचं असं म्हणणं आहे की सभासदाला आणि कर्जदाराला जास्तीत जास्त बँकेकडून कशा पद्धतीनं उपयोग होईल आणि त्या दृष्टिकोनातून व्याजदर म्हणा किंवा ठेवीचे व्याजदर म्हणा, हे सुद्धा आम्ही रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे सगळं करत आलेलो आहोत आणि पुढील काळातही नक्कीच आम्ही अशा पद्धतीने काम करणार आहोत.
आत्ताच या ठिकाणी मेधाताईंनी आणि मरकडताईंनी आपल्याला बँकेची माहिती दिलेली आहे. या संचालक मंडळामध्ये आम्ही सर्व प्रकारच्या महिला आहोत. डॉक्टर, वकील, शिक्षक, त्याच्यानंतर इतर काम करणाऱ्या आणि सगळ्या जणी आपापलं घरकाम करून या ठिकाणी येत आहेत आणि प्रत्येकीने म्हणजे जास्तीत जास्तीत जास्त कर्ज वाटप करता येईल, कर्ज वाटपापर्यंत बरोबरच वसुली किती चांगल्या प्रकारे करता येईल आणि आपल्या बँकेचं नाव कसं अजरामर होईल याच्याकडे प्रत्येकजण जातीने लक्ष देत आहे. आणि सगळ्या महिला ह्या अगदी कधीही न चुकता प्रत्येक मिटिंग किंवा प्रत्येक बँकेचं कुठलंही कार्य असलं तरी त्या ठिकाणी धडाडीने धावत पळत येतात, घरची सगळी कामं सांभाळून. म्हणजे आपलं घरचं कुटुंब आणि हे कुटुंब जे आहे हे सगळं कुटुंब एकत्र ठेवण्याचं आणि जास्तीत जास्त पुरस्कार मिळण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय. बरेचसे पुरस्कार आम्हाला या ठिकाणी मिळालेले आहे.
नागापूर शाखा सुरू होताच 50 लाखांच्या ठेवी जमा केल्या गेल्या असून 199 खाती उघडण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. आभार उपाध्यक्ष शोभना चव्हाण यांनी मानले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किशोर मरकड यांनी केले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.